हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. कबीरचं बोलणं ऐकून अनया हसतच बेडवरून खाली उतरली आणि त्याच्या जवळ जाऊन म्हणाली, भाऊ तुम्हाला यायलाच लागेल, कारण तुम्हीच या कार्यक्रमाचे VIP guest असणार आहात. जर तुम्ही आला नाही तर कदाचित आपल्या शाळेचे प्रिन्सिपल दुसऱ्या कुणाला बोलावतील. तुम्हाला माहीत आहे का पुढचा VIP guest कोण होऊ शकतो? मग ठरवा तुम्ही यायचं की नाही. खरं तर आम्हाला काही हरकत नाही, कारण आम्हाला ठाऊक आहे तुम्ही कामात इतके व्यस्त होता की आमच्यासाठी वेळच उरत नाही. पण हरकत नाही, तुम्ही परवानगी दिलीत हेच खूप आहे. अनयाचं बोलणं ऐकून कबीर डोळे बारीक करून तिच्याकडे पाहत राहिला. त्याला नीट माहीत होतं की जर तो गेला नाही तर प्रिन्सिपल दुसऱ्या कोणाला नाही तर सोहेल मित्तललाच बोलवतील. हे लक्षात येताच कबीर काहीही न बोलता शांतपणे खोलीतून बाहेर निघून जातो. कबीर जाताना पाहून अनया उड्या मारत स्वतःशीच म्हणाली, काय भाऊला इशितावर प्रेम झाले का? ही गोष्ट मी मयंक भाऊ आणि आई आणि आजीला नक्की सांगणार. आज भाऊने किती हट्टाने इशिताला डान्स करण्यापासून थांबवलं. पक्क आहे भाऊला वाटत असेल इशिता कुठल्या मुलासोबत पार्टनर बनून डान्स करेल. जर खरंच असं असेल तर मी भाऊकडूनच इशितासाठी प्रपोज करून घेईन. इतकं जळवेन त्यांना की जळून खरंच खाक होतील. फारच अभिमान आहे ना त्यांना कुणासमोर न झुकण्याचा. पण मी त्यांना इशितासमोर झुकवलं नाही तर माझं नावही अनया खन्ना नाही. हे बोलून अनया बाळासारखी बेडवर बसून हसली. दुसऱ्या दिवशी कबीर तयार होऊन खाली आला तर त्याने पाहिलं की इशिता आणि अनया दोघीही नाश्ता करत होत्या. त्यांना पाहताच तो डायनिंग टेबलजवळ न जाता थेट घराबाहेर निघून लागला. कबीरला नाश्ता न करता जाताना पाहून जान्हवी खन्ना म्हणाली, कबीर तू अजून नाश्ता केलेला नाहीस, आधी नाश्ता करून घे. आईचं बोलणं ऐकून इशिताची नजर कबीरकडे गेली, पण कबीर आईकडे पाहून रागाने दात काढत म्हणाला, मला भूक नाही. ज्याला खायचंय तो निवांत खाऊ शकतो, इथं मला नाही. कुणा दुसऱ्यालाच ताकदीची जास्त गरज आहे बहुतेक.
हे बोलून कबीर रागाने तिथून निघून गेला. कबीरच्या या बोलण्याने जान्हवी खन्ना पूर्ण गोंधळली होती, पण अनया मात्र मनोमन हसत होती. तिला फक्त योग्य वेळेची वाट पाहायची होती की केव्हा ती इशिता आणि कबीरला एकत्र आणेल. इशिता कबीरचं बोलणं समजूनही फार विचार न करता निवांतपणे नाश्ता करत राहिली. नाश्ता झाल्यावर ती अनयासोबत घराबाहेर गेली. इकडे जानकी खन्ना आजी आपल्या सुनेला म्हणजेच जान्हवीला म्हणाली, कबीरला अचानक काय झालंय? तो असं का बोलून गेला? त्याने इशितालाच टोमणा मारला का? आईचं बोलणं ऐकून जान्हवी खुर्चीवर बसली. खोल श्वास घेत म्हणाली, खरं सांगू तर मला देखील माहीत नाही मॉम. मुलांच्या डोक्यात नेमकं काय चालतं हे कुणालाच कळत नाही. एक क्षण ते खूप आनंदात असतात आणि दुसऱ्या क्षणी रागून बसतात. आपल्या वयात आपण फक्त बघतच राहायचं, त्यांना भेटवून द्यायची, मदत करायची, एवढंच आपल्याकडून शक्य आहे. सध्या मी ऑफिसला जाते, काही कळलं तर मला सांगू शकाल. हे बोलून जान्हवी हसतच आपला बॅग घेऊन ऑफिसला निघून गेली. काही वेळानंतर कॉलेजमध्ये. आज इशिताचं कॉलेजमध्ये अजिबात मन लागत नव्हतं. ज्या पद्धतीने कबीरने तिला डान्समध्ये भाग घेऊ नकोस असं सांगितलं होतं, त्यानंतर तिचीही इच्छा राहिली नव्हती. ती कबीरला अजिबात नाराज करू इच्छित नव्हती, कारण जर त्याचं ऐकलं नाही तर कबीर पुन्हा तिच्याशी काहीतरी वाईट करेल हे तिला ठाऊक होतं. ती हे सगळं मनाशीच विचार करत असतानाच तिच्या फोनवर नोटिफिकेशन आलं. तिने एकदा अनयाकडे पाहिलं आणि मग फोन काढून मेसेज वाचू लागली. तो मेसेज कबीरकडून आलेला होता. त्याने रागाच्या इमोजीसह लिहिलं होतं, बहुतेक तुला ती रात्र विसरली आहेस ज्या रात्री मी तुला सांगितलं होतं की तू माझी गुलाम आहेस. मी जे बोलेन ते तुला करावंच लागेल. काल तुझ्या बोलण्याने मला इतका राग आला होता की लगेच काही बोलू शकलो नाही, पण आत्ता सांगतोय, जर मला तू कुठल्या मुलासोबत दिसलीस तर तुला मी कॉलेजमधूनच काढून टाकेन. मग आयुष्यभर घरी बसून फक्त अभ्यास करत बस. कबीरचा मेसेज वाचून इशिता डोळे बारीक करत स्वतःशीच पुटपुटली, हे काय बोलणं झालं? जर मी पार्टिसिपेटच नाही केलं तर मग कोणाला वाईट वाटेल? आणि खरं म्हणजे मला धमकी दिली जात होती आणि जर मी त्यांची मान्यता न दिली तर त्यांच्यावर कोणताही विश्वास नाही. ते मला खरोखर कॉलेजमधूनही बाहेर काढू शकतात.
आणि मी काय करणार? मी दोन्हीकडून अडकले आहे. इशिता हे सगळं फोनवर पाहत होती आणि विचार करत होती की त्यावेळी अनया इशिताकडे पाहून बोलते, इशिता, मी अलीकडे शीतलशी बोलले आहे. तिने सांगितलंय की तुमचा पार्टनर कोणी दुसरा नाही तर राघव आहे. आता मला असं वाटतंय की तुम्हाला स्पर्धेत भाग घेण्यासाठी सांगून चुकी केली. नक्कीच राघव हे जाणून बुजून करत आहे. त्याला माहीत झालं असेल की तुम्ही डान्समध्ये सहभागी होताय तर त्याने शीतलला धमकावलं असेल. कारण मी ओळखते, राघवसारखा माणूस कधीच कोणत्याही गोष्टीत भाग घेत नाही. त्याला फक्त लोकांना घाबरवणं येतं. अनयाचे हे शब्द ऐकून इशिता आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत होती. आता तिच्यावर आणखीन मोठी अडचण आली होती. कबीर एका बाजूने विरोध करतोय आणि दुसऱ्या बाजूने राघव तिचा पार्टनर बनला आहे. आता ती इच्छेनुसार नकार देऊ शकणार नाही, कारण जर तिने नकार दिला तर राघव कॉलेजमध्ये तिचं आयुष्य करमणूक करू शकेल. इशिता शांत बसलेली पाहून अनया तिचा हात धरते आणि म्हणते, काय झालं इशिता? तुम्ही माझं ऐकत आहात का? मी बराच वेळ तुमच्याशी बोलत आहे आणि तुम्ही शांतपणे फोनच पाहत आहात. सांगा, काय झालं? त्यानंतर इकडे त्याचवेळी खन्ना कंपनीत कबीरच्या समोर असिस्टंट फोन हातात धरून त्याच्याकडे पाहत होता. त्याचवेळी असिस्टंटच्या हातातला फोन दुसऱ्या बाजूने आवाज आला, सर, मॅडमने तुमचा मेसेज पाहिला आहे आणि एक मोठी माहिती मिळाली आहे. मॅडमने कॉलेजमधील ज्या कार्यक्रमात भाग घेतला त्यात त्यांचा पार्टनर राघव आहे. अलीकडेच अनया मॅडमने इशिताला याबद्दल सांगितले आणि मी दोघांचं बोलणं ऐकले. नक्की ठरलं आहे की राघव त्यांचा पार्टनर होणार आहे. फोनवरील व्यक्तीचे शब्द ऐकून असिस्टंटने त्वरेने फोन बंद केला. त्यावेळी कबीर रागाने गुंडाळलेली मुठ्ठी करत म्हणतो, ही मुलगी माझा मेसेज पाहूनही दुर्लक्ष करते. आता तिला माझी भीती वाटत नाही असं दिसतंय. मी 2 मिनिटात नीट बोललो आणि तिला उडायला लागलं. कबीर रागाने बोलताना पाहून असिस्टंट घाबरून म्हणतो, सर, मॅडम योग्य आहे. तुम्ही मॅडमला चुकीचं का समजत आहात? मॅडम हे सगळं स्वतःच्या इच्छेने करत आहेत. मी तर सुचवतो की तुम्ही तिथे VIP पाहुणा बनून जा. नाहीतर तुम्हाला माहीत आहे ना, सोहेल मित्तल जाईल आणि तोही मॅडमच्या मागे आहे.
सोहेल मित्तल मॅडमच्या मागे का आहे ते मला ठाऊक नाही, पण कदाचित त्याला मॅडमकडून तुमची माहिती हवी असेल, कारण तोही तुमच्या मागे आहे आणि तुम्ही नसाल तर सोहेल मित्तल नक्कीच फायदा उचलेल. मी तुमचा असिस्टंट आहे तरीसुद्धा सांगतो, माझ्या नजरेने बघितलं तर असं वाटतंय की तुम्ही तिथे जायलाच हवं. राघव मॅडमवर लक्ष ठेवतोय आणि सोहेल मित्तलही मागे आहे. त्याचं ऐकून कबीर डोळे किंचित लावून म्हणतो, तुला जास्त विश्वास नाही का? आणि हो, वारंवार हे सांगणं थांबव की राघव इशितावर लक्ष ठेवतोय. जर मी पुन्हा तुझ्या तोंडावर ऐकलं तर तुला नोकरीतून बाहेर काढीन. कबीरचे शब्द ऐकून असिस्टंट घाबरून म्हणतो, सर, हे तुम्ही काय बोलत आहात? मी फक्त सत्य सांगतो. तुम्ही बराच वेळ कामात व्यस्त असता, त्यामुळे तुम्हाला याबाबत माहिती नाही, पण मी हे पाहिलं आहे. जेव्हा माझी गर्लफ्रेंड कोणासोबत बोलते तेव्हा मला चांगलं वाटत नाही. मी समजू शकतो तुम्हाला यावेळेस कसं वाटत असेल, कारण इशिता मॅडम तुम्ही तुमची पत्नी आहात ना, तुम्ही तिला प्रेम करता. इतकं बोलत असिस्टंटने स्वतःच्या तोंडावर हात ठेवला, कारण बोलताना त्याला विसरून गेलं होतं की सध्या तो कोणासमोर बोलत आहे. तेच कबीर आधीच असिस्टंटच्या अधुरी गोष्टी ऐकून घेत होता. तो त्याच्या बोलण्याचा अर्थही समजून त्याने घेतला होता. त्यानंतर रागात तुझा हात टेबलवर मारून कबीर म्हणाला, तुरंत माझ्या डोळ्यांपासून दूर जाऊन राहा. कबीरला एवढंच सांगायचं होतं. असिस्टंटने यावेळी कुठलाही प्रश्न विचारला नाही तर लगेचच केबिनमधून बाहेर निघून गेला. असिस्टंट निघून गेल्यानंतर कबीरने आपला फोन काढला आणि कोणाला तरी कॉल करून चर्चा सुरू केली. इतर बाजूला कॉलेजमध्ये इशिता प्रॅक्टिस रूमकडे जात होती. त्यावेळी अनया इशिताला पाहून म्हणाली, मी तर म्हणेन तू राघवकडे जाऊन त्याला सांग की तुला पार्टिसिपेट करायचं नाही, नाहीतर काहीतरी बहाणा बनवून टाक. आणि त्याचनंतर अनयाच्या बोलण्यावर इशिताने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, हो, मीही हेच विचार करत होते. मला आता पार्टिसिपेट करायचं नाही. आणि हो, जर तुझ्या भावाला कळलं की मी कोणत्याही मुलासोबत डान्स करत आहे तर त्यांना माझ्यावर खूप राग येईल. इशिताच्या तोंडून कबीरच्या नावाचं ऐकून अनयाच्या डोळ्यात चमक आली. तिला अचानकच काल रात्री घडलेल्या सर्व घटनांची आठवण झाली. कबीर इशितावर किती पझेसिव्ह होत होता हे सर्व विचारताच तिने पटकन इशिताचा हात पकडला आणि थांबवत म्हणाली, अरे नाही नाही, असं अजिबात करू नकोस. बघ, जर पाहिलं गेलं तर तुला डान्स करावा लागेल, नाहीतर शीतलला खूप वाईट वाटेल. आणि त्याचनंतर जर आपल्याकडे वेळ असता तर आपण नकार देऊ शकलो असतो, पण उद्या प्रोग्राम आहे आणि असं करशील तर शीतल अचानक काय करेल? त्याच्याकडे काही मार्ग नाही आणि इथे कोणीही तिची मदत करण्यास तयार नाही. एकटं आपणच आहोत जो तिची मदत करतोय. अनयाचे बदललेले वर्तन पाहून इशिता थोडी गोंधळलेली म्हणाली, तुला काय झाले? अगदी नुकतंच तू मला डान्स करण्यास नकार देत होती, कारण माझा पार्टनर राघव होता आणि अचानक तू म्हणतेस की मला डान्स करायला हवा. बघ अनया, तू काय म्हणू इच्छित आहे ते स्पष्टपणे सांग. मला खूप त्रास होत आहे, इशिता म्हणते. इशिताच्या बोलण्यावर अनया हसत तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून म्हणाली, मी फक्त इतकं म्हणते की तू डान्समध्ये पार्टिसिपेट कर. तुझा पार्टनर जर राघव आहे तर काही हरकत नाही. जर त्याने तुझ्याशी वाईट वागत असेल तर आपण यावेळी समोर येऊन त्याच्यावर काहीतरी कारवाई करू, पण शीतलचं मन दुखणार नाही, अनया म्हणते. अनयाच्या बोलण्यावर इशिताने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, म्हणजे तुला आता हवं आहे की मी राघवचे पार्टनर बनून डान्समध्ये पार्टिसिपेट करावे? ठीक आहे, पण जर तुझ्या भावाला याबद्दल कळलं आणि त्यांनी मला सुनावलं तर मी तुझ्यावरच आरोप लावेन. इशिताच्या बोलण्यावर अनया तोंड करीत म्हणाली, हो, मग उद्या तू कोणता आरोप लावला होता ते सांग. ठीक आहे, भावाला सांगून दे की मीच म्हटलं होतं आणि त्यालाही माहिती आहे की मी तुला डान्समध्ये पार्टिसिपेट करायला सांगितलं आहे. आता वेळ वाया घालवू नकोस, लवकर प्रॅक्टिससाठी जा. मी माझ्या क्लासमध्ये जात आहे. इतकं सांगून अनया लगेच तिथून निघून गेली. आणि त्याचनंतर इकडे अनया निघून गेल्यानंतर इशिता परत प्रॅक्टिस रूमकडे चालली. काही वेळाने ते प्रॅक्टिस रूममध्ये पोहोचली आणि पाहिलं की तिथे आधीच अनेक लोक प्रॅक्टिस करत होते. ज्यांनी पार्टिसिपेट करायचं होतं ते त्यांचा सराव करत होते. शीतलही आपल्या हातात कॉफी घेऊन काहीतरी वाचत होती. जणू काही ती दुसऱ्या गोष्टीची तयारी करत होती. शीतलकडे पाहताच इशिताची नजर अचानक राघवकडे गेली, जो शांतपणे खुर्चीवर बसून तिला पाहत होता. राघवला पाहताच इशिता शांतपणे त्याच्या जवळ गेली. त्यावेळी इशिताची नजर अनिकाकडेही गेली, जी राघवच्या मागे उभी होती. अनिका आधीच जाणत होती की राघव आणि इशिता एकत्र डान्स करणार आहेत, पण हे पाहून तिला छान वाटलं नाही. तिला आता पश्चाताप होत होता की तिने शीतलची मदत करण्यास नकार दिला. शीतल अनिकाकडे मदत मागायला गेली होती, पण अनिकाने तिला अपमानित करून दूर पाठवले. जर ती योग्य वेळेत शीतलच्या बोलण्याचे पालन करत असती तर आता ती राघवची पार्टनर झाली असती. हे सर्व विचार करत अनिका रागाने आपली मूठ बंद करत होती. तर राघव जो खुर्चीवर आरामात बसला होता, इशिताला पाहताच लगेच उठला. तो नेहमीच इशिताच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करायचा. त्याने आपला हात पुढे करून इशिताकडे पाहून विचारलं, आता प्रॅक्टिससाठी तयार आहेस का? इशिता राघवच्या बोलण्यावर आणि हातांकडे पाहत होती. खरं तर इशिता डान्स करायला बिलकुल तयार नव्हती, पण आता तिच्याकडे दुसरा पर्याय उरला नव्हता, म्हणून तिने आपला हात पुढे करून राघवच्या हातावर ठेवला. त्यानंतर राघव तिला मध्ये घेऊन गाण्याच्या सुरात तिच्यासोबत प्रॅक्टिस सुरू करू लागला. आणि त्याचनंतर इकडे प्रॅक्टिस रूममधील सर्व विद्यार्थी जे तिथे होते त्यांनी पहिल्यांदाच राघवला सर्वांनी राघवला रागाळलेले पाहिले होते, पण त्याला डान्स करताना पाहिले नव्हते. सगळ्यांना राघवच्या रागाबद्दल आधीपासूनच माहिती होती, पण कोणीही नाही जाणत होतं की राघव इतका चांगला डान्स देखील करू शकतो. राघवने इशिताला खूपच सहजतेने पकडले आणि प्रत्येक स्टेप स्मूथली तिच्यासोबत प्रॅक्टिस करण्यास लागला. इशिताही राघवच्या या कृतीवर आश्चर्यचकित झाली होती. तिला बिलकुलही अंदाज नव्हता की राघव इतक्या चांगल्या प्रकारे डान्स करेल. राघव डान्स करत होता, पण त्याने एकही वेळ इशिताच्या शरीराला टच केले नव्हते. हे पाहून इशिताला अंतर्मनातून खूप छान वाटले. तीही आता स्मितहास्य करत संपूर्ण मन लावून डान्स प्रॅक्टिस करण्यास लागली. दरम्यान दुसरीकडे सोहेल आपल्या कंपनीत बसून फाईल तपासत होता. त्यावेळेस त्याचा असिस्टंट केबिनमध्ये येऊन म्हणाला, तर सर, प्रिन्सिपलशी तुमची बोलणी झाली का? त्यांनी काय सांगितलं? अचानक त्यांना तुमची आठवण का झाली? असिस्टंटच्या प्रश्नावर सोहेल फाईल बंद करत म्हणाला, प्रिन्सिपलचा कॉल आला होता. मी त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की त्यांच्या कॉलेजमध्ये फेअरवेल आहे आणि ते मला गेस्ट म्हणून बोलू इच्छित होते, पण मी थेट नकार दिला. मला अशा कार्यक्रमांमध्ये जाण्यात काहीच रस नाही. सध्या माझ्याकडे खूप काम आहे म्हणून मी नकार दिला. काय मी चुकीचा झालो का, जेव्हा तू येऊन मला विचारतोयस? असिस्टंट हसत म्हणाला. नाही सर, तुम्ही अगदी बरोबर केलं. जरी झालेच तरीही चांगलंच झालं की तुम्ही कॉलेजला जात नाही आहात. अन्यथा तुम्हाला तिथे इशिताला पुन्हा पाहावं लागलं असतं आणि मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असते. असिस्टंट म्हणाला. इशिताचे नाव ऐकून सोहेल आश्चर्यचकित होत म्हणाला, इशिता? ही इशिता या कॉलेजमध्ये शिकते का? म्हणजे ज्याचा कॉल मला प्रिन्सिपलकडून आला होता ती त्याच कॉलेजची विद्यार्थी आहे का? जर असं असेल तर मला तिथे जावं लागेल. असिस्टंट थोडा गोंधळलेला म्हणाला. असं म्हणालात की तुमच्याकडे वेळ नाही, त्यामुळे तुम्ही जास्तीच्या कार्यक्रमाला जाणं पसंत करणार नाही. मग अचानक का म्हणता की तिथे जावं लागेल? सोहेल डोळे किंचित लपवून म्हणाला, तुम्ही तपासलं आहे का कोण कोण VIP guest म्हणून येणार आहेत? कारण ज्या कॉलेजमध्ये इशिता आहे त्या कॉलेजचा मुख्य माननीय तर कबीर खन्ना आहे ना? त्यानंतर इकडे असिस्टंट गंभीर श्वास घेत म्हणाला, हो सर, तुम्ही अगदी बरोबर समजलात. कदाचित प्रिन्सिपलचा कॉल आला असताना तुम्ही विचार केला नसेल की ते कोणत्या कॉलेजकडून बोलत आहेत, म्हणून थेट नकार दिलात. जर कळालं असतं की कॉल इशिताच्या कॉलेजकडून आला आहे तर कदाचित तुम्ही लगेच होकार दिला असता. पण तुमच्या माहितीसाठी मी एक मोठी गोष्ट सांगणार आहे. ज्या कॉलेजमध्ये इशिता शिकते त्या कॉलेजमध्ये कबीर खन्ना VIP guest म्हणून जाणार आहेत. तसेच अंगद जो सिंगर आहे त्यालाही कन्सर्टसाठी बोलवण्यात आला आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, इशिताने प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट देखील केलं आहे.
असिस्टंटच्या लांबलचक बोलण्यावर सोहेल रागाने हात दाबून म्हणाला, इतकं काही तुला माहिती होतं, पण एकही गोष्ट मला सांगितली नाहीस. तुला मी का ठेवतो माझ्याजवळ? की सर्व माहिती तुझ्याकडे लपवून ठेवायची? पुढच्या वेळी काहीही कळलं तर प्रथम माझ्याकडे यायला हवं. जर मी नंतर कुठूनही कळलं तर तू नोकरीवरून हात तुला धुवावा लागेल. असिस्टंट म्हणाला, सर, मी सांगणार होतो, पण नक्की काय कारण आहे? इशिताचं नाव ऐकून तुम्ही अजीब वागता. इशिता एक साधी मुलगी आहे. तुम्ही वेळ का वाया घालवत आहात? कबीर खन्ना आणि तिचा काय संबंध आहे हे जाणून काही फायदा नाही. इतकी साधी मुलगी कबीर खन्नाची काही होऊ शकत नाही. कदाचित कबीर खन्नाची बहीण अनया खन्ना तिची मैत्रीण आहे आणि आपल्या बहिणीसाठी कबीर कधी कधी इशितासोबत दिसतो. सोहेल गुडघे मोडून म्हणाला. नाही, मी कबीरला चांगल्या प्रकारे ओळखतो. तो कोणत्याही मुलीला जवळ येऊ देत नाही जोपर्यंत त्याचं काही नातं नसतं. त्याने आपली फॅमिली व्यतिरिक्त दुसऱ्या मुलीला जवळ येऊ दिलं नाही आणि तू म्हणतोयस की काही साधा संबंध असेल? जसा तो इशिताला गाडीत बसवतो, जसा त्याच्या नजरा सतत इशितावर असतात, हे पाहून मला काही वेगळं वाटतंय. पण आधी मला आणखीन एक गोष्ट जाणून घ्यायची आहे आणि ती गोष्ट तू खूप चांगली जाणतोयस. तुला 24 तासांचा वेळ दिला होता, फक्त 12 तास उरले आहेत. जर 12 तासात तू मला माहिती दिली नाहीस तर तुला विचारही करू नको, मी तुझा जीवही घेऊ शकतो. असिस्टंट गंभीर श्वास घेऊन म्हणाला. मी तुमचं काम सुरू केलं आहे. पूर्ण होताच तुम्हाला सांगतो, पण त्यात थोडा वेळ लागेल. सोहेल खुर्चीत बसत म्हणाला. ठीक आहे, उद्यापर्यंत वेळ आहे. उद्यापर्यंत मला कळायला हवं शेवटी काय सीन आहे. सध्या मी प्रिन्सिपलशी बोलायला जात आहे. आणि हो, कॉलेजला जात असल्यामुळे काही चांगले कपडे निवडून दे. आता तुम्ही केबिनमधून बाहेर जाऊ शकता. इतकं सांगून सोहेलने आपला फोन काढला आणि पुन्हा प्रिन्सिपलला कॉल केला. असिस्टंट सोहेलच्या बोलण्यावर हसत बाहेर गेला.
काही वेळानंतर कॉलेजमध्ये आपली प्रॅक्टिस संपल्यानंतर इशिताने घड्याळाकडे पाहिलं. कॉलेजची सुट्टी झाल्यानंतर अर्धा तासही झाला होता. अशा परिस्थितीत अनया तिची वाट पाहत असेल असा विचार करून इशिता कुणालाही काही न सांगता शांतपणे प्रॅक्टिस रूममधून बाहेर पडली. तिथेच राघव इशिताच्या मागे येत म्हणाला, मी काय म्हणतोय, आपण आता प्रॅक्टिस केली आहे तर काय तू उद्या कॉलेज थोडं लवकर येऊ शकतेस का? प्रोग्राम सुरू होण्यापूर्वी आपण एकदा आणखीन प्रॅक्टिस करू, राघव म्हणाला. राघवची ही गोष्ट ऐकून इशिताने त्याकडे पाहून हसत हसत उत्तर दिलं, ठीक आहे, मी उद्या कॉलेज थोडं लवकर येईन. हे सांगितल्यावर जसं तिने कॉलेजच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचलं, तिचं लक्ष दरवाजाजवळ उभी असलेल्या गाडीवर गेलं. गाडी पाहताच इशिताला कळलं की कबीर गाडीच्या आत बसला आहे. राघव मात्र गाडीकडे कधीच बघत नव्हता. त्याने इशिताच्या खांद्यावर हात ठेवून हसत हसत म्हणाला, छान आहे, आता मी निघतो, तू स्वतःची काळजी घे. हे बोलून राघव हसत हसत निघून गेला. राघव जरी निघून गेला असला तरी इशिताला काही कळत नव्हतं. तिचं लक्ष फक्त कबीरच्या गाडीवरच होतं. अनया पुढच्या सीटवर बसलेली होती तर कबीर मागच्या सीटवर आरामात बसून तिला धारदार नजरांनी पाहत होता. इशिताने कबीरच्या नजरांना पाहिलं आणि ती इतकी घाबरली की तिचे हातपाय दोन्ही थरथरू लागले. तिच्यात इतकी हिंमत नव्हती की ती पाऊल पुढे करून कबीरसोबत गाडीमध्ये बसू शकली. गाडीच्या आत बसलेली अनया जेव्हा कबीरला रागात पाहते तेव्हा तिला तिच्या मित्रासाठी खूप वाईट वाटले. पण कुठेतरी तिला ठाऊक होतं की प्रेमाची सुरुवात कधीकधी रागातूनच होते. हे विचार करून ती हसत हसत इशिताकडे पाहत म्हणाली, काय झालं इशिता, लवकर गाडीमध्ये बस ना. अर्ध्या तासापासून माझा भाऊ तुझी वाट पाहत आहे. अनयाची ही आवाज ऐकून इशिता तिच्या विचारांमधून बाहेर आली आणि हळूहळू पावलांनी गाडीच्या जवळ आली. तिला बघून आणखी वाईट वाटले, कारण तिच्या स्वतःच्या मैत्रिणीने तिला शैतानजवळ बसायला सोडलं आणि स्वतः पुढे जाऊन बसली. इशिताकडे आता दुसरा मार्ग नव्हता, म्हणून तिला कबीरच्या जवळ गाडीच्या मागच्या सीटवर बसावं लागलं. कबीर इशिताकडे आरामात पाहत होता. इशिता गाडीच्या आत बसताच गेटजवळ चिटकून बसली.
ती इतकी घाबरलेली होती की हातसुद्धा लपवलेले होते. इशिताला इतकं घाबरत पाहून आणि स्वतःपासून दूर जात पाहून कबीर हळूहळू तिच्याजवळ आला. इशिताजवळ येऊन त्याने तिचा खांदा पाहिला, जिथे राघवने टच केला होता. तो पाहताच कबीरच्या डोळ्यांमध्ये रागाचे ज्वाला उफाळली. कबीर इतका जवळ बसला होता की इशितालाही कळले की सध्या तो किती रागात आहे, पण तिला अजूनही कळले नव्हते की कबीर तिथे पाहून रागात का आहे. गाडीच्या आत बसलेला ड्रायव्हर आणि अनया पुढे पाहत होते. त्यांना मागे वळून काहीही पाहण्याची हिंमत झाली नाही. गाडीच्या आत इतकी उष्णता होती की अनया AC सुरू करण्यासाठी हात पुढे करत होती, पण तिचे हातही घाबरल्याने थरथरत होते. जेव्हा ड्रायव्हरने हे पाहिलं तेव्हा त्याने ताबडतोब गाडीच्या सर्व खिडक्या बंद करून AC सुरू केली आणि गाडीत निघून गेली. गाडी सुरू होताच कबीरने इशिताच्या खांद्यावर हात ठेवून तिला जोरात आपल्या जवळ ओढले. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.